सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आज सहा जून सुवर्ण अक्षराने लिहिलेला गेलेला हा दिवस. आजच्याच दिवशी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा राज्याभिषेक रायगड येथे पार पडला. त्या संघाने आज पावणे चारशे वर्षानंतर अकोला जिल्ह्यात छत्रपती शिवाजी पार्क मित्र मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अकोला जिल्ह्यात सकाळी नऊ वाजता पार पडला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेका दिनानिमित्त आज छत्रपती शिवाजी पार्क येथे भव्य दिव्य हा कार्यक्रम आयोजित करून सर्व जाती धर्माचे मावळे या कार्यक्रमात आज उपस्थित होते. आम्ही या रयतेला, या स्वराज्याला आम्ही हाच संदेश देतो की जे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अठरा बगड जाती आणि बारा बलोतेदारांचे एक स्वराज्यासाठी मावळे म्हणून उभे राहिले, ते मावळे पुन्हा या रयतेसाठी निर्माण झाले पाहिजेत. यासाठी जाती धर्माला बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेसाठी सर्वांनी एक आलं पाहिजेत, हेच आम्ही या माध्यमातून आज आवाहन करतो. आणि पावणे चारशे वर्षाचा इतिहास आपण हा जिवंत ठेवला पाहिजेत. चंद्र सूर्य असेपर्यंत महाराजांचा इतिहास जिवंत ठेवला पाहिजेत. त्यासाठी आपण महाराष्ट्र सरकारला महाराजांनी निर्माण केलेले गडकिल्ले जिवंत ठेवले पाहिजेत, यासाठी आपण लढा उभारला पाहिजेत, हे आजच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा जगात पहिला राज्याभिषेक ठरला. त्या माध्यमातून आज आम्ही सर्वांना आवाहन करतो की महाराजांच्या गडकिल्ल्यासाठी सर्वांनी एक होऊन.